एकोणसत्तर हजारात.
चकाचक गाडी देणार आहे तुम्हाला मी.
एक लाख एकोणपन्नास हजार. ओ दानिश सर, हे बॉक्सेस कसले आहेत?
चारी टायर गाडीचे ब्रँड न्यू आहे. लोन त्याच्यावरती तीन ते साडेतीन लाख रुपये होऊन जाईल.
झिरो डाऊन पेमेंट वरती मित्रांनो तुम्हाला ही गाडी. हॉस्पिटल वगैरे असेल ज्यांना अँब्युलन्सची गरज आहे,
फोर बाय फोर गाड्या लवकर भेटत नाही. फक्त पन्नास हजार रुपये घेऊन या आणि गाडी तुमच्या घरी.
धमाकेदार इयर एंड सेल लागलेला आहे, बऱ्याच गाड्या आल्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे Kalewadi Rd, Keshav Nagar येथे. आणि मी मित्रांनो कुठे आले माहिती का? मदिना ऑटोमोबाईल्समध्ये. मदिना ऑटोमोबाईल्समध्ये धमाकेदार इयर एंड सेल लागलेला आहे, बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत मदिना ऑटोमोबाईल्सचे ओनर दानिश सर. सर, कसे आहात?
एकदम मजेत प्रतीक सर.
सर, मी असं ऐकलंय इयर एंड सेल लागलाय तुमच्याकडे.
हो आहे ना. इयर एंडिंगच्या तुमच्यासाठी एकदम भरपूर धमाके प्राइस मध्ये गाड्या घेऊन आलोय. भरपूर गाड्या आहेत
आणि सर, कमीत कमी कितीपासून गाडी सुरुवात होणार आहे?
आपल्याकडे. आज कमीत कमी तुम्हाला मी सत्तर हजार रुपये पासून तुम्हाला गाड्या देणार आहे फोर व्हीलर.
सर, एकदा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
आपला ऍड्रेस आहे पिंपरी चिंचवडमध्ये आहे. Chinchwad ते काळेवाडीच्या लिंक रोड आहे. आपले नियर बाय चित्रवाडा गणपतीचं मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला आपला शोरूम आहे मदिना ऑटोमोबाईल.
ओके, तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण आता डायरेक्ट सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वात पहिले तुमच्यासाठी तुमची आवडती गाडी घेऊन आलो आपण, स्विफ्ट एम एच चौदा मध्ये आणली.
तुम्हाला पहिली गाडी मी देणार आहे स्विफ्ट दोन हजार सहाची, सव्वीस पर्यंत पासिंग, पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये आहे. सीएनजी ऑन पेपर आहे. सेकंड ओनर मध्ये गाडी आहे. गाडी एकदम चांगली क्लासिक कंडिशन आहे. गाडीची प्राइस तुम्हाला आज मी देणार आहे फक्त एक लाख एकोणपन्नास हजार रुपये.
एक लाख एकोणपन्नास हजारात मिळून तुम्हाला पेट्रोल प्लस सीएनजी गाडी सरांनी उपलब्ध केले. बजेट कमी आहे, दीड लाखापर्यंत. डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. आल्यानंतर मान सन्मान सर.
हंड्रेड पर्सेंट होईल.
ब्लॅक ब्युटी स्टॉक मध्ये आले मंडळी, पाहू शकता वेंटो आले.
परत तुम्हाला वोल्क्सवॅगनची वेंटो देणार आहे दोन हजार बाराची, डिझेल इंजिन मध्ये एकदम चकाचक गाडी देणार आहे तुम्हाला मी. गाडीची प्राइस तुम्हाला देणार आहे फक्त आणि फक्त दोन लाख एकोणपन्नास हजार रुपयाला.
तर दोन लाख एकोणपन्नास हजारात मिळून तुम्हाला वेंटो सरांनी उपलब्ध केलेली आहे ब्लॅक ब्युटी. मित्रांनो, एसयूव्ही गाडी पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे आणि पॉवरफुल गाडी पाहिजे असेल तर पाहू शकता वन टेन पी एस मध्ये रेनॉल्टची डस्टर आलेली आहे. काय दिलं सर?
परत तुम्हाला मी रेनॉल्टची डस्टर देणार आहे मिनी एसयूव्ही डिझेल इंजिन मध्ये दोन हजार चौदाची वन टेन मॉडेल, कडक गाडी, चारी टायर गाडीचे ब्रँड न्यू भेटेल तुम्हाला. गाडीची प्राइस भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त तीन लाख रुपयाला.
तीन लाखात सरांनी ही एसयूव्ही गाडी उपलब्ध केलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या, जबरदस्त गाडी असणार आहे. ऑलो व्हील्स वगैरे आहे, आतमध्ये इंटेरियर वगैरे पण पाहू शकता. बजेट प्राइस मध्ये एसयूव्ही पाहिजे असेल, एन्जॉय करायची असेल मित्रांनो, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. पुढची गाडी आहे मित्रांनो हॅचबॅक गाडी, I ten stock मध्ये उपलब्ध झाली.
परत तुम्हाला होंडाची I ten दोन हजार तेराची, petrol engine, automatic, Asta top end plus sunroof, company airbag, चारी अलॉय व्हील, चारी टायर ब्रँड न्यू. गाडी फक्त चाललेली आहे पंच्याहत्तर हजार किलोमीटर विथ शोरूम. एकदम क्लासिक गाडी.
गाडीची प्राईस तुम्हाला आज मी देणार आहे फक्त आणि फक्त दोन लाख पंचवीस हजार रुपयाला.
तर सनरूफचे मजे घ्यायचे आहेत मित्रांनो, एकदम बजेट प्राईजमध्ये या आय टेनकडे तुम्ही जाऊ शकता. मंडळी, एकदम स्पेशियस गाडी आलेली आहे. पाहू शकता, होंडाची अकॉर्ड आलेली आहे स्टॉकमध्ये. हिला पण मित्रांनो सनरूफ मिळणार आहे.
परत तुम्हाला मी होंडाची अकॉर्ड देणार आहे, प्रीमियम गाडी एकदम, सहा एअरबॅगवाली गाडी प्लस सनरूफ, ऑटोमॅटिक, दोन हजार चौदाची, पेट्रोल, एम एच बारा, एकदम व्ही आय पी क्लासिक गाडी तुम्हाला भेटून जाईल. गाडीची प्राईस देणार तुम्हाला मी चार लाख एकोणपन्नास हजार रुपयाला.
चार लाख एकोणपन्नास हजार मित्रांनो ही प्रीमियम गाडी होंडाची अकॉर्ड तुम्हाला मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार आहे. सर, चौदाची आहे तर लोन होईल का गाडीवर?
लोन त्याच्यावरती तीन ते साडेतीन लाख रुपये होऊन जाईल.
तर लोन फॅसिलिटी पण मित्रांनो मिळून जाईल. तर स्पेशियस अशी प्रीमियम गाडी मित्रांनो बजेटमध्ये पाहिजे असेल तर डेफिनेटली तुम्ही या अकॉर्डकडे जाऊ शकता. पाहू शकता, तुमच्यासाठी खासम खास डील सर घेऊन आलेले आहे. झिरो डाऊन पेमेंटवरती मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. फॅमिली कार वॅगनर. काय डील आहे सर?
तुमच्यासाठी मित्रांनो घेऊन आलो आहे वॅगनर फक्त आणि फक्त झिरो डाऊन पेमेंटमध्ये, अठरा डिसेंबरची, company C N G, single owner, white colour. गाडीची प्राईज आहे तीन लाख चाळीस हजार रुपये. गाडीवरती लोन तुम्हाला मी करून देणार आहेत.
कंपनी फिटेड सी एन जी सोबत मायलेज तुम्हाला चोवीस पंचवीस प्लस आरामात गाडीत मिळणार आहे आणि लोन फॅसिलिटी झिरो डाऊन पेमेंटवरती पण ही गाडी तुम्ही आरामात घरी घेऊन जाऊ शकता. सिंगल ओनरमध्ये मित्रांनो गाडी असणार आहे. पाहू शकता, आलेली आहे I twenty.
परत तुम्हाला मी होंडाची I twenty देणार आहे, दोन हजार बाराची, पेट्रोल इंजन, दोन टायर गाडीचे ब्रँड न्यू आहे, एकदम क्लासिक गाडी, एम एच फोर्टी थ्रीमध्ये आहे. पिंपरी चिंचवड I T ओला गाडी ट्रान्सफर केलेली आहे. इथेच गाडीचा वापर झालेला आहे टोटल. गाडीची प्राईस तुम्हाला देणार आहे फक्त आपण सव्वा दोन लाख रुपयाला.
मंडळी, तुमच्यासाठी जबरदस्त डील सर घेऊन आलेले आहेत. पाहू शकता, वर्ना तुमची आवडती कार स्टॉकमध्ये इन झालेली आहे. सर, ही गाडी घ्यायची असेल तर खिशात किती पैसे पाहिजे फक्त?
ही गाडी तुम्हाला घ्यायची असेल तर फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपये घेऊन या आणि गाडी तुमच्या घरी घेऊन जावा तुम्ही.
या बात आहे. सर, डिटेल्स काय आहेत गाडीचे?
दोन हजार पंधराची ऑटोमॅटिक, बटन स्टार्ट गाडी, फक्त एकोणऐंशी हजार चाललेली आहे. बटन स्टार्टवाली, एअरबॅग, एकदम क्लासिक गाडी, फुल्ली मॉडिफाईड कस्टम केलेली आहे गाडीला आतून बाहेरून सगळे. गाडीची प्राईस तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त पाच लाख रुपये. गाडीवरती लोन करून देऊ तुम्हाला साडेचार लाख रुपये आपण.
फुल्ली लोडेड वर्ना स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या आणि जसं सर म्हणले, फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचं मित्रांनो पूर्ण लोन करून सर देणार आहे. सिडान कार असणार आहे, स्कोडाची रॅपिड आले.
परत तुमच्यासाठी स्कोडा रॅपिड घेऊन आलोय, दोन हजार पंधराची, डिझेल इंजन, जेथे पंचवीसच्या ॲव्हरेज देणारी गाडी आहे. शंभर टक्के पंचवीसच्या ॲव्हरेज देते गाडी. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त तीन लाख चाळीस हजार रुपयाला.
आपले इंटिरियर वगैरे एकदा चेक करा, टकाटक कंडिशनमध्ये आहे आणि डिझेलमध्ये आहे तर मायलेजचं काही टेन्शन नाही. स्टॉकमधली ही दुसरी I twenty आहे, मरून रेड कलरमध्ये तुम्हाला मिळते.
परत तुम्हाला मी दुसरी I twenty देणार आहे, दोन हजार नऊची, तीसपर्यंत passing, petrol engine, Asta model, एअरबॅगवाली गाडी, क्लासिक एकदम गाडी भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपयाला.
अंडर टू लॅक तुम्हाला सरांनी उपलब्ध केलेली आहे एकदम बजेटमध्ये I twenty. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. अलॉय व्हील्स वगैरे पण गाडीमध्ये लावलेले आहेत. गावाकडून बरीच डिमांड येते ओमनीची, सरांनी शोधून गाडी आणलेली आहे. तुमचं छोटं मोठं बिझनेस असेल किंवा शाळामध्ये सोडण्यासाठी जर गाडी शोधत असेल मित्रांनो लहान मुलांना, तर डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. काय डील आहे सर?
परत तुमच्यासाठी ओमनी घेऊन आलो आहे दोन हजार आठची, अठ्ठावीसपर्यंत passing, petrol plus C N G, C N G on paper आहे, एम एच बारा, चांगली क्लासिक गाडी. गाडीचे प्राईस तुम्हाला देणार आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला आपण.
एक लाख तीस हजार तुम्हाला मित्रांनो ही ओमनी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, टकाटक कंडिशनमध्ये आहे. रेड ब्युटी स्टॉकमध्ये इन झालेली आहे. फोर्डची फिएस्टा आली आहे.
परत तुम्हाला मी रेड ब्युटी देणार आहे दोन हजार बाराची, सिंगल ओनर, डिझेल इंजनमध्ये फुल्ली मॉडिफाईड गाडी आहे. चारी अलॉय व्हील तुम्ही पाहू शकतो, चारी टायर गाडीचे ब्रँड न्यू आहे, कडक गाडी एकदम. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
एक लाख पंच्याहत्तर हजार मित्रांनो अजून एक गाडी तुम्हाला मिळते अंडर टू लॅक बजेट प्राईजमध्ये. चारही टायर नवीन आहेत, गाडीची कंडिशन पण एकदम टकाटक आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो गाडी असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक गाडी सरांकडे स्टॉकमध्ये लवकरच इन होणार आहे.
परत तुम्हाला मी देणार आहे दोन हजार दहाची ह्युंदाई I ten, दोन हजार तीसपर्यंत repassing, petrol plus C N G, M H फोर्टीनमध्ये ते गाडी भेटून जाईल तुम्हाला फक्त आणि फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपयाला.
ओके सर, एक लाख नव्याण्णव हजार मित्रांनो अजून एक तुमच्यासाठी सर I ten उपलब्ध केलेली आहे. सर मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये असणार.
मॅन्युअलमध्ये आहे ती.
ओके, तर दोन आयटेम मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेत. ऑटोमॅटिक विथ सनरूफ पाहिजे असेल तर ती अवेलेबल आहे आणि मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पण मित्रांनो तुम्हाला एक गाडी मिळून जाईल. पुण्यातली किंवा महाराष्ट्रामधली एखादी संस्था असेल किंवा कुठले हॉस्पिटल वगैरे असेल ज्यांना ॲम्ब्युलन्सची गरज आहे, तर तुमच्यासाठी सर ॲम्ब्युलन्स पण खास घेऊन आलेले आहेत. एकदम योग्य किमतीमध्ये सर ही तुम्हाला ॲम्ब्युलन्स प्रोव्हाइड करणार आहेत.
टाटाची हँगर घेऊन आलो आहे ॲम्ब्युलन्स, जे की ओरिजिनल कंपनी जे प्रोव्हाइड करते आपल्याला तीच गाडी आहे ती ओरिजिनलवाली ॲम्ब्युलन्स. दोन हजार पंधराची डिझेल इंजनमध्ये सिंगल ओनर गाडी चाललेली आहे फक्त एकोणतीस हजार किलोमीटर. चारी टायर गाडीचे ब्रँड न्यू आहे आणि क्लासिक गाडी आहे. तुम्हाला काय म्हणजे नाही का हॉस्पिटलसाठी लागले किंवा संस्थेसाठी तुम्हाला ॲम्ब्युलन्स वगैरे लागले, एकदम स्वस्त प्राईजमध्ये तुम्हाला ऑल पुण्यातमध्ये कुठेच ॲम्ब्युलन्स नाही आहे याच्यासारखी सेम. मी तुम्हाला ही जे प्राईस देणार आहे फक्त साडेसहा लाख रुपयाला ही गाडी.
सर पेपर वगैरे सर्व क्लिअर असणार.
सगळं क्लिअर आहे. जे की तुम्हाला अगर जे तुम्हाला ऑनलाईनला तुम्ही चेक करायला गेले ना O L x वगैरेला, लोकलने टाकलेली आहे प्राईस त्याची साडेआठ नऊ लाख रुपये, मी तुम्हाला ती साडेसहा लाख रुपयाला देणार ती गाडी, ती पण ट्रान्सफर करून देणार आहे आपण.
सेवन सीटरमध्ये मित्रांनो टाटाची अजून एक जबरदस्त गाडी आलेली आहे. काय डील आहे सर?
परत तुम्हाला मी टाटाची व्हेंचर देणार आहे दोन हजार चौदाची, diesel engine, seven seater, fully classic गाडी. गाडीची प्राईस देणार तुम्हाला फक्त आणि फक्त दोन लाख अकरा हजार रुपयाला आपण.
तर दोन लाख अकरा हजार तुम्हाला मित्रांनो ही सेवन सीटर गाडी एकदम बजेट प्राईसमध्ये सरांनी ती पण टाटाची गाडी उपलब्ध केलेली आहे. बाईक घेण्याच्या विचारात असाल तर तुमच्यासाठी कार घेऊन आले सर, ती पण बाईकच्या किमतीमध्ये आलेली आहे टाटाची नॅनो. काय डील आहे सर?
तुमच्यासाठी टाटा नॅनो घेऊन आलो आहे दोन हजार अकराची, पेट्रोल, सेकंड ओनर, फक्त आणि फक्त एकोणसत्तर हजार रुपये द्या आणि गाडी घ- तुमच्या घरी घेऊन जावा.
या बात आहे मित्रांनो, एकोणसत्तर हजारात बाईकच्या रेटमध्ये कार मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला, ती पण टाटाची नॅनो. चार चार माणसं आरामात फिरू शकता. गाडी एकदम टकाटक कंडिशनमध्ये आहे. भावांनो, तुमच्यासाठी सर घेऊन आलेत होंडाची जॅज.
परत तुमच्यासाठी दोन हजार पंधराची होंडा जाज डिझेल इंजनमध्ये क्लासिक गाडी एकदम, जे की तुम्हाला बावीस ते तेवीस ॲव्हरेज देणारी गाडी आहे. परफॉर्मन्स चांगला आहे. गाडीची प्राईस द्यायला तुम्हाला मी तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाला.
आणि अलॉय व्हील्स वगैरे आहेत, आतमध्ये म्युझिक सिस्टम वगैरे पण आहे. टकाटक कंडिशनमध्ये ही पण गाडी तुम्हाला जॅज मिळते. मंडळी, अजून एक लो बजेटमध्ये ह्युंडाईची सँट्रो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे.
परत तुम्हाला मी होंडाची सँट्रो देणार आहे दोन हजार दहाची, तीसपर्यंत repassing, petrol plus C N G, M H फोर्टीनमध्ये गाडी आहे. चांगली क्लासिक गाडी. गाडीची प्राईस भेटेल तुम्हाला एक लाख ऐंशी हजार रुपयाला.
एक ऐंशीमध्ये अजून पुढे पाच वर्ष आरामात गाडी पण वापरू शकता आणि सी एन जी बसलोय, मायलेजचं काही टेन्शन नाही. मारुती सुझुकीची आलेली आहे ए स्टार.
परत तुम्हाला मारुती सुझुकी ए स्टार देणार आहे दोन हजार नऊची, तीसपर्यंत रिपासिंग करून देणार आहे आपण. Insurance transfer, number plate of course free देणार आहे. त्याच्यामध्ये फक्त गाडी भेटेल तुम्हाला एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
फोर बाय फोर गाडीच्या शोधात आहात, तुमच्यासाठी सरांनी जबरदस्त अशी टाटा सफारी स्ट्रॉम स्टॉकमध्ये उपलब्ध केलेली आहे, ती पण आवडता कलर व्हाईट कलरमध्ये.
परत तुमच्यासाठी टाटा स्ट्रॉम घेऊन आले दोन हजार सोळाची, single owner, sixty eight thousand चाललेली आहे, फोर बाय फोर. ऐकून घ्या परत मित्रांनो, फोर बाय फोर गाडी आहे, कारण फोर बाय फोर गाड्या लवकर भेटत नाही. तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. गाडी भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त सव्वा पाच लाख रुपयाला.
सव्वा पाच लाखात मित्रांनो पाहू शकता एस यू गाडी, ती पण फोर बाय फोर तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. फियाटची लिनिया.
परत तुम्हाला मी फियाटची लिनिया देणार आहे दोन हजार तेरा डिसेंबर, पेट्रोल इंजन, सत्तावन्न हजार चाललेली आहे, चारी टायर ब्रँड न्यू. गाडी भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त एक लाख एकोणपन्नास हजार रुपयाला.
एक लाख एकोणपन्नास हजारात मित्रांनो पाहू शकता, दीड लाखापर्यंत गाडी शोधते, सिडान कार पाहिजे तर ही एक गाडी सरांकडे स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, फियाटची लिनिया पेट्रोलमध्ये.
Petrol engine.
ओ दानिश सर, हे बॉक्सेस कसले आहेत?
ही बॉक्सेस आहे ती आपण शूजचे जे आहे ना स्टार्टअप केलेलं आहे, न्यू बिझनेस आहे. त्याच्यामध्ये Puma, Adidas hundred percent original आहे. आज तुम्ही शूज घ्यायला गेले, तुम्हाला तीन, साडेतीन, चार हजारच्या खाली कुठेच भेटणार नाही आहे. आपण तुम्हाला ती shoes original hundred percent genuine, कुठला पण शूज जावा शोरूममध्ये चेक करून घेऊन या, ती आपण देणारे फक्त आणि फक्त दोन हजार रुपयाला.
बघायचेत का शूज? या जरा जवळ या. पाहू शकता कुठलाही बॉक्स तुम्ही इथे ओपन करू शकता, एकदम कडक कंडिशनवाले आणि बरीच व्हरायटी सरांकडे इथे अवेलेबल आहे. तर शूज वगैरे घ्यायचे असेल कुठल्या व्ह्युअरला तर ते पण मदिना ऑटोमोबाईल्समध्ये व्हिजिट करू शकता. बरीच व्हरायटी आहे, जे आता आता व्हिडिओत आपण पूर्ण दाखवू शकत नाही, पण तुम्ही एकदा या, चेक करा.
आणि तुम्हाला डेफिनेटली मित्रांनो हे सर्व काही शूज आहेत ते आवडणार आहे. तर मंडळी, तुम्ही मदिना ऑटोमोबाईलचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सरांनी सर्व काही गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत. इयर एंड सेल मित्रांनो चालू झालेला आहे, तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला शूज वगैरे, ब्रँडेड शूजची रिक्वायरमेंट वगैरे असेल तर तो पण एक नवीन स्टार्टअप सरांनी चालू केला आहे, त्यासाठी पण तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. तर आता आता दोन शब्द.
लवकर लवकर या आणि तुमची गाडी तुमच्या घरी घेऊन जावा. एकदम बजेट प्राइसमध्ये सगळे गाड्या आलेल्या आहे. प्लस तुम्हाला जर शूज पाहिजे आहे तुमच्या फॅमिलीमध्ये कोण म्हणजे जे काय असेल, तुम्हाला एकदम रिजनेबलमध्ये मी शूज पण देणार आहे. Original branded hundred percent genuine, फक्त दोन हजार रुपयाला एक पीस.
सर, यायचं कुठं पण?
यायचे तुम्हाला मदिना ऑटोमोबाईल्समध्ये पिंपरी चिंचवडमध्ये आहे. Chinchwad ते काळेवाडी लिंक रोड आहे. जे आपले मित्र पिंपरी चिंचवडकर आहेत आणि पुणेकर आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही शूज घ्यायला लवकर लवकर या, कारण स्टॉक आता जस्ट इन झालेला आहे. परत तुम्हाला तसा स्टॉक भेटणार नाहीये आणि या रेटमध्ये भेटणार नाहीये. आपण एकदम स्वस्त आणि मस्त मध्ये रेटमध्ये ठेवलेलं आहे.
तर मंडळी, नक्की मदिना ऑटोमोबाईल्सला व्हिजिट करायला विसरू नका. यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.